पहिली गोष्ट, आतापर्यंतच्या दिलेल्या सगळ्या पॅकेजपेक्षा हे मोठं पॅकेज आहे. याचं कारण एनडीआरएफची त्या काळात जी काही रक्कम होती त्याच्यापेक्षा आता एनडीआरएफनेच रक्कम वाढवलेली आहे. दुसरं, रबीचं पीक घेतो की नाही घेत हा भेद न करता 100% शेतकऱ्यांना 10,000 रुपये हेक्टरी आम्ही देतो. कारण आमची अपेक्षा अशी आहे की जो रबीचं पीक घेत नव्हता तोही आता घेईल, कारण त्याचं खरीपाचं पीक हे वाया गेलेलं आहे. शेतकरी कधीच रिकामा बसत नाही, त्याच्यामुळे पाणी उपलब्ध आहे. ज्यांची जमीन खरडून गेलेली नाही असे जे शेतकरी आहेत ते रबीचं पीक घेऊ शकतात. त्यामुळे 100% शेतकऱ्यांना, जेवढे याच्यामध्ये बाधित शेतकरी आहे, ते 65 लाखाचा आकडा तो 68 लाखापर्यंत जाणार आहे, या सगळ्या शेतकऱ्यांना आम्ही हे 10,000 रुपये देतो. म्हणून मी म्हटलं, आतापर्यंत आम्ही जे दिलेले आहेत त्यातलं सगळ्यात मोठं कम्पेन्सेशन यावर्षी दिलेलं आहे.